कॉलेजचा कार्यक्रम आटपून आम्ही आता इथे शिव आरुष farmhouse नानोशी येथे आलेलो आहोत. खूप सुंदर असं farmhouse आहे, निसर्गाच्या सानिध्यात आहे. ज्यांना कोणाला बुकिंग करायचं असेल त्यांनी स्क्रीनवर आम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता आणि एन्जॉय करू शकता.
नाही नाही, काय बनवतोय?
हे चकना कापतो आम्ही, चकना.
चकना काय ब- बनवतोय काय पण?
बनवते आता सलाड. सलाड.
सलाडच्या नंतर काय मेनू काय?
मेनू सध्या हा चाकण्याचा मेनू आहे, बनवत आहे आम्ही आमच्या मित्रांसाठी.
मच्छी आहे का आज?
मच्छी पण आहे, मच्छी आहे, भाकरी आहे, चिकन सुक्का आहे, मटन आहे, शिकवलंय ते कलेजी पेटा आहे,
मटन, चिकन, आवाज
लॉलीपॉप आहे, तंदुरी आहे.
हा ओके.
शूटिंग आहे.
टू थ्री.
आणि आमचे मित्र दीपक डाऊर साहेब मच्छी साफ करत आहेत. कोलंबी आहे. अरे वा, टायगर आहे. हा, स्पेशल मास्टर शेफ बोलवलं दापोलीवरून. फिजिक्स वाल्याने येते ना काय बनवता वगैरे, नाही तर टुंग आवाज येतो. पेंडुलम.
झालेलं आहे. फटाक्याच्या गजरात त्यांचं स्वागत झालं पाहिजे असा मी पक्षाच्या वतीनं त्यांना विनंती करत आहे. माननीय मान्यवर
आजारची माळ, आजारची माळ फोड, आजारची माळ फोड बोले. फटाके फोड, फटाके.
मी बोलतो आज तर तुम्ही थांबा. आमचे लाडके मित्र, परम मित्र सुनील, अरे पवार सर आगे बढ़ो. आमचे लाडके मित्र पवार सर यांचं आगमन झालेलं आहे.
हा,
शिव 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 शिव, हा काय भ्रष्टाचार चालू आहे?
रस्ता
काय राजे?
खा मासे, हा मासे आणि कोळंबी. अरे बाप.
अमोल पोचला का?
पोचला.
आला आला. अरे आला
आला होता तो.
तो. अमोल, अमोलला पकडून ठेवलं माशानी.
आम्हाला शार्कनी पकडलाय.
शार्कने पकडला अमोलला.
अपर वाटो.